केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात विरोधक तसेच बाबासाहेबांचे अनुयायी आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. अमित शहांच्या विरोधात देशभरात निदर्शनं सुरू असून कल्याणमध्ये बाबासाहेबांच्या अनुयायांकडून अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापर्यंत आंदोलकांनी मोर्चा काढला. यावेळी आंदोलकांनी अमित शहा मुर्दाबादच्या घोषणाही दिल्या. या आंदोलनात अभिजित बोले, दलित मित्र अण्णा रोकडे, माजी नगरसेवक भीमराव डोळस, रुपेश भोईर यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते.
आज 2 दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे भाषण केलं ते अतिशय दुर्दैवी आहे. आज आम्ही इथं आंबेडकरी अनुयायी सगळे मिळून त्यांच्या विरोधात एक आंदोलन केलेलं आहे व आम्ही देशाचे गृहमंत्री यांना एक आवर्जून सांगतो, यापुढे जर बाबासाहेबांबद्दल जर असे काही वक्तव्य केलं तर आम्ही तुम्हाला त्या गादीवरनं हटवल्याशिवाय राहणार नाही. हे छत्रपतींचे राज्य आहे. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिले तुम्ही त्या संविधानावर चालताय, त्यामुळे खबरदार, जर यापुढे बाबासाहेबांबद्दल असे जर वक्तव्य केले तर आम्ही शांत बसणार नाही.
देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आणि देशाचे गृहमंत्री हे जबाबदार मंत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत एकेरी भाषेत जो शब्द प्रयोग करण्यात आला, बाबासाहेब आंबेडकरांना विचारावर सभागृह चालतो, संविधानाच्या अनुषंगाने सभागृह चालतं आणि संविधान निर्मात्याच्या बाबतच असं अर्वाच्य भाषेत एकेरी शब्दात शब्दप्रयोग करणे ही देशासाठी अत्यंत निंदनीय, लाजास्पद गोष्ट आहे. आणि अशा ह्या मनुवादी अमित शहाचा आम्ही कल्याणवासियाच्या वतीने, आंबेडकरी जनतेच्या वतीने, भीम अनुयाच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत.